पिकाखाली अठ्ठावीसशे पन्नास हेक्टर इतकं क्षेत्र आहे. तसेच नाचणी या पिकाखाली तीस हेक्टर इतकं क्षेत्र आहे. तरी khalapur तालुक्यातील शेतकऱ्यांना मी आवाहन करते की आपण नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण मिळण्यासाठी जी शासनाची पंतप्रधान पीक विमा योजना आहे तिच्यामध्ये सहभाग नोंदवावा. तर मागच्या वर्षीपासून आपण यामध्ये फक्त एक रुपया इतकी रक्कम भरून विमा उतरवू शकतो. तरी आपल्या जवळचे सी एस सी सेंटर, बँक बँकांचे कार्यालय, विमा प्रतिनिधींची शी संपर्क साधून आपण अर्ज भरावे. अर्जासोबत लागणारी आवश्यक कागदपत्रे आपण सर्व जमा करावीत. आणि या योजनेची अंतिम मुदत ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस असल्यामुळे आपण लवकरात लवकर अर्ज सादर करावेत अशी मी विनंती करते. तसेच सध्या चालू असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर देखील बाळा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी शिफारस केल्याप्रमाणे आपण शेतामध्ये पडणाऱ्या पावसाच्या अनुषंगाने लाग लागवड करताना काळजी घ्यावी. पुनर्लागवड केलेल्या भात आणि नाचणीच्या खाचरातून पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी. तसेच पावसाचा अंदाज घेऊन पुनर्लागवडीची कामे आपण ठरवावीत. म्हणजे भरपूर पाऊस पडत असेल तर आपण लागवड पुढ पुढे ढकलावी. तसेच मजबी आणि वरकस भागामध्ये भात आणि नागली पिकाची पुनर्लागवड पावसाची तीव्रता कमी असतानाच करावी. तर या काही गोष्टी आपण कृपया लक्षात घेऊन नाच लागवडीची कामं करावीत असे मी khalapur तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते.